डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांना गंगुबाई गुरव संकीर्ण साहित्य पुरस्कार जाहीर. परिघाच्या रेषेवर ग्रंथाला दुसरा प्रतिष्ठित पुरस्कार. ग्रामीण साहित्य संमेलनात पाच जानेवारी रोजी होणार सन्मान. हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांना त्यांच्या परिघाच्या रेषेवर या समीक्षा ग्रंथासाठी गंगुबाई गुरव संकीर्ण साहित्य पुरस्कार जाहीर झालाय. ग्रामीण मराठी साहित्य संघ येळूर यांच्या वतीनं प्रदान केला जाणारा हा पुरस्कार पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येळूर इथं होणाऱ्या ग्रामीण साहित्य संमेलनात संमेलन अध्यक्ष प्राध्यापक शरद बाविस्कर यांच्या हस्ते दिला जाणार आहे. पुरस्काराचं स्वरूप रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि सत्कार असं आहे. संघाचे अध्यक्ष परशुराम मोटराचे यांनी पत्राद्वारे याबाबत माहिती दिली. यापूर्वी या ग्रंथाला महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा वारणानगरतर्फे स्वर्गीय विलासराव कोरे संकीर्ण साहित्य पुरस्कार ही प्राप्त झालाय. पानिपतकार विश्वास पाटील आणि उपकुलसचिव डॉक्टर शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. डॉक्टर पोतदार यांचे परिघाच्या रेषेवर हे विविध विषयांवरील समीक्षा लेखांचं पुस्तक असून साहित्य क्षेत्रात त्याचं लेखन कविता, ललित आणि समीक्षा या प्रकारात विशेष परिचित आहे. ते सीमा भागातील अनेक साहित्य संमेलनात सक्रियपणे सहभागी राहिलेत. नवोदित लेखकांना प्रोत्साहन देणं, मार्गदर्शन करणं तसंच ग्रंथांना प्रस्तावना आणि पाठराखण देणं यासाठी त्यांचं योगदान उल्लेखनीय आहे. डॉक्टर पोतदार यांच्या लेखन कार्याला अनेक राज्यस्तरीय पुरस्कार लाभले आहेत. ते सोलापूर, धारवाड, कराड आदी विद्यापीठांमध्ये अभ्यासमंडळ सदस्य म्हणूनही कार्यरत आहेत. डॉक्टर पोतदार यांच्या सन्मानाबद्दल दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांनी त्यांचा सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे आणि सर्व सहकाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.